सॉरी बरं का, ते कमेंट बघायला गेली आणि माझा लाईव्ह कट झाला. सॉरी सॉरी, परत लाईक करा मला. कल्पना हाय हा ना, आज काही खरं नाही बाई आजच्या लाईव्हचं माझ्या. आज नेट पण एवढं स्लो चालत आहे ना, काही ॲम्ब्युलन्स आली बाई. नेट पण एवढं स्लो चालतंय, मध्ये मध्ये अटकत आहे, वायफाय जोडलं तरी मी. हा कल्पना म्हणते ताई परत जय भीम, परत जय भीम तुम्हा दोघांना पण. आज चार वेळा माझा लाईव्ह बंद झाला माहिती आहे का, सकाळ आता तीन वाजतापासून. परत लाईक करा लागते ना बाई. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना राधेश्याम राधेश्याम. ते कमेंट बघायला गेली मी रेणुकांची आणि ते लगेच डायरेक्ट कट. म्हटलं त्या म्हणतील बघा आम्ही बोलतोय आणि सर्वांनी कट केलंय मामीने. कल्पना जय शिवराय, जय शिवराय. बोला सीसी वरल्यांनी बोला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चक्रे कल्पना दोन number like, thank you Kalpana. Trupti काकींना सांग चालू केलाय म्हणा मम्मीने. हम्म. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना माऊली माऊली. प्रफुल जय भीम वहिनी, जय भीम प्रफुल, परत तुम्हाला जय भीम. आणि कल्पना राधेश्याम राधेश्याम. आता लाईक होत नाही, अरे देवा. हा ना, मधातच बंद पडलंय ना हे. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि कल्पना हसत आहे. वोटिंग द्यायला गेलो नाही ना म्हणून ते बंद पडलंय माझं लाईव्ह.
प्रफुल्ल चक्र म्हणतात, आपकी हमारी दोस्ती सुरों का साज है, आप जैसे दोस्त पर हमें नाज है. अब चाहे कुछ भी हो जाए जिंदगी में, दोस्ती वैसी ही रहेंगी जैसी आज है. चक्र कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सीसीवरल्यांनी बोला, लाईक करा, कमेंट करा. कमेंट करायला पैसे नाही लागत आणि लाईक करायला पण पैसे नाही लागत. लाईक करा म्हटलं का सीसीवरले पडूनच जात आहेत कल्पना. जयश्रीताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. जयश्रीताई म्हणतात, जब साथ बिताया वक्त याद आता है, मेरी पलकों पर आंसू छोड़ जाता है. कोई और मिल जाए तो हमें न भूल जाना, दोस्ती का रिश्ता जिंदगी भर काम आता है. जयश्रीताई म्हणतात, लाईक होत नाही आहे. चालेल चालेल, काही नाही होत, एक दिवस नाही आलं तर. आणि प्रिया राज म्हणतात, गीत की ज़रूरत महफिल में होती है, प्यार की ज़रूरत दिल में होती है. बिना दोस्त के अधूरी है जिंदगी, क्योंकि दोस्त की ज़रूरत हर पल में होती है. कल्पना पाच नंबर लाईक डन. सविताताई नमस्कार, झालं का तुमचं जेवण? आणि सविताताई म्हणते जॉईन करून आले. Thank you सविताताई जॉईन केल्याबद्दल. झालं का तुमचं जेवण? कल्पना म्हणते सविताताई नमस्कार. प्रियाराज म्हणतायत सविताताई नमस्कार. आणि सविताताई म्हणतात, कुठे कुठे जाऊन शोधून काढावी लागली जयाताई तुमची लाईव्ह मला. नाही ना सविताताई, आज ना नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आलाय. चार पाच वेळा माझी लाईव्ह कट झाली तीन वाजतापासून. आता पण बंद झाली होती, चांगली चालू होती बरं का. कमेंट बघायला गेली आणि लाईव्हच बंद पडलाय. प्रियाराज म्हणतायत, हर पल की दोस्ती का इरादा है आपसे, अपनापन ही कुछ ज़्यादा है आपसे, साथ होंगे आपके उम्र भर, आपके उम्र भर के लिए हमेशा दोस्ती निभाएंगे, वादा है आपसे. सीसी वरल्यांनी बोला, लाईक करा. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि कल्पना हसत आहे. सविताताई म्हणतात कल्पनाताई नमस्कार. आणि सविताताई म्हणतात माझ्या त्या आय डीने कमेंट शो होत नाही है ना. कल्पना म्हणते परत एकदा नमस्कार सविताताई. आणि सविताताई म्हणतात या आय डीने जॉईन नव्हते तुम्हाला ताई, आता जॉईन केली आहे. Thank you thank you ताई. मग नंतर रिटर्न करेल मी, या आय डीला रिटर्न करू का तुमच्या? नाजुका ताई म्हणतायत, करनी है खुदा से गुजारिश तेरी दोस्ती दोस्ती के सिवा कोई बंदगी न मिले, हर जन्म में मिले दोस्त तेरे जैसा या फिर कभी जिंदगी न मिले. सविता ताई म्हणतात नमस्कार प्रियाताई. कल्पना जय शिवराय, जय शिवराय.
आणि सविता ताई म्हणतात, लाईव्हमधील सर्वांना नमस्कार. नमस्कार सर्वांना. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नागपूरची वाघीण कल्पना, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हमध्ये. नागपूरची वाघीण बोलताय, जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती, पलकों की खुशबू पास नहीं होती, मिलना हमारी तकदीर में था, वरना इतनी प्यारी दोस्ती इथे आप नहीं होती. छोटू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. छोटू दादा म्हणतात, सर्वांना हात पाय खेचून नमस्कार हो. सविता ताई म्हणतात, हो करा या आय डीला रिटर्न. कमेंट करून ठेवा ताई तुम्ही, मग मी तुम्हाला रिटर्न करेल. सविता ताई म्हणतात, छोटू दादा नमस्कार. आणि छोटू दादा विचारतात, सर्वांनी जेवण केलं का? हो, झालं आमचं जेवण. तुमचं झालं का सांगा. अंजली ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. अंजली ताई म्हणतात, अंजली ताईची कमेंट वर गेली. सविता ताई, श्री स्वामी समर्थ. छोटू दादा म्हणतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. छोटू दादा म्हणतात, छो सविता ताई नमस्कार. आणि सविता ताई, श्री स्वामी समर्थ. सी सी वरल्यांनी बोला. अंजली ताई म्हणतात, छोटू भैया प्रणाम. अंजली ताई, कैसे हो छोटू भैया? छोटू भैया, अंजली ताई बोलतायत तुमच्यासोबत. आणि छोटू दादा म्हणतात, नाजूताई हाय. आणि सविता ताई म्हणतात, मी ती सविता आहे, तुमच्या लाईव्हला येते. हा हा, माहित आहे ना, ओळखलं की मी तुमच्या डी पीवरनं, दादांचा तुमचा डी पी आहे. अंजली ताई म्हणतात, खाना पिना हो गया छोटू भैया. आणि कल्पना म्हणतात, आदरणीय छोटू दादा, तुम्हाला मानाचा स्नेह सन्मानाचा स्नेहाचा नमस्कार. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि छोटू दादा म्हणतात, अंजली ताई हाय. आणि सविता ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. कल्पना, राधेश्याम राधेश्याम. आणि सविता ताई, श्री स्वामी समर्थ. आणि छोटू ताई छोटू दादा म्हणतायत, कल्पना ताई हात पाय खेचून नमस्कार हो. आणि गंगाधर दादा म्हणतात, तन्हाई सी दुनिया की भीड़ में सोचा कोई अपना नहीं तकदीर में, एक दिन जब दोस्ती दोस्ती की आपसे तो यूं लगा अच्छा खास था मेरे हाथ की लकीर में. छोटू दादा, कल्पना ताई, जेवण झालं का? सी सी वरल्यांनी बोला, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कल्पना म्हणते, छोटू दादा, जेवण झालं. छोटू दादा, तुमचं जेवण झालं का दादा? कल्पना विचारते छोटू दादांना. परी काकी गेली का ग वर? कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हे बघ कल्पना, तू म्हटली ना दादांनी फुल नाही आणलं का, हे बघ दादांनी फुल आणले. आणि छोटू दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय. कल्पना बरं का बरं छोटू दादा उपास आहे का? शनिवार आहे आज छोटू दादांना. राजेश तिवारी दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. तिवारी दादा म्हणतात तू दूर है मुझसे और पास भी, तू दूर है मुझसे और पास भी है, मुझे तेरी कमी का एहसास भी है. दोस्त तो तुम हमारे लाखों है इस जहाँ में, पर तू प्यारा भी है और खास भी है. सविता ताई सपोर्टिंग कमेंट. कल्पना राधेश्याम राधेश्याम. सविता ताईंच्या सपोर्टिंग कमेंट. सविता ताई सपोर्टिंग कमेंट. सीसी वरल्यांनी बोला. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कल्पना, फुल बघितलं काय? मग म्हणशील ताईंनी मला दाखवलंच नाही. कल्पना जय महाराष्ट्र. आणि छोटू दादा म्हणते जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. छोटू दादा दोन तीन दिवस आलेच नाही माझ्या लाईव्हवर, कुठं गेले होते तुम्ही? श्यामलाल धोटे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. श्यामलाल दादा म्हणतात जो कोई समझ न सके वो बात है हम, जो ढल के नई सुबह लाए वो रात है हम, छोड़ देते लोग रिश्ते बनाकर यूं ही जीते यूं ही जो कभी न छूटे ऐसे साथ है हम. कल्पना माऊली माऊली. सीसी वरल्यांनी बोला. सीसी वरल्यांना बोला म्हटलं का पडून जातात. कल्पना माऊली माऊली. आणि कल कल्पना म्हणजे तुम्हाला देताना व्हिडिओ पाठवा दादा, तुम्हाला देणार तो व्हिडिओ मला पाठवा. असं वय वय बरं बरं. सचिन चक्रे आणतायत आमचं पार्सल, टेन्शन नको घेऊ, पाठवते तुला नक्की. मग अशी म्हटले ते गुलदस्ता देतोय म्हणे तुला, पाठवून दे व्हिडिओ. आणि कल्पना माऊली माऊली. बोला सर्वांनी. प्रफुल्ल कल्पू, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. प्रफुल्ल कल्पू बोलतात दोस्ती का शुक्रिया कुछ इस तरह अदा करूं, आप भूल भी जाओ तो मैं हर पल याद करूं. खुदा ने बस इतना सिखाया है मुझे कि खुद से पहले आपके लिए दुआ करूं. आणि कल्पना, तुम्ही तृप्तीला मार्गी लावून दिलं, बिचारी कमेंट करायला आली असती नाही तर. तृप्ती इथंच आहे हॉलमध्ये. तृप्ती, कमेंट कर ग बाई, तुझ्या जाऊबाईला आठवण येत आहे. सीसी वरच्यांना बसू द्या, त्यांना काही म्हणू नका, ते ऐकायला येतात. बरं बरं.
हा ना, भाच्या आल्या होत्या माझ्या भाच्या पण म्हटलं असं बाई मामींनी लगेच बंद केलाय. पण आता मी कॉल पण नाही करू शकत त्यांना की मी चालू केलाय म्हणून, नाही तर परत लाईव्ह बंद होईल माझा. बघ ना, फुग्यांचं हे केलं. थोडस पाणी आणते बरं येताना मला. बघ, तू बोलली कल्पना, सीसीवरचे सगळे गायब झाले. दीपाली दहा तोंडे ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. दीपाली ताई म्हणतात, साथ अगर दोगे तो मुस्कुराएंगे जरूर, प्यार अगर दिल से करोगे तो निभाएंगे जरूर, कितने भी कांटे क्यों ना हो दोस्ती की राहों में, आवाज अगर दिल दिल से दोगे तो आएंगे जरूर. पप्पाच्या मोबाईलवर माझ्या मोबाईलवर लाईव्ह ये आणि त्या लाईव्हून लिंक शेअर कर. मोठ्या पप्पांच्या याच्यावर कर. मोठ्या पप्पाला सांग कोमलताई यायचे. छोटू रेणुका दिदी आली होती, पण कट झालाय माझ्या त्याला. आणि कल्पना म्हणते, सचिनला सांगा तृप्तीला द्यायचं गुलाब, माझा नवरा नाही देत मला. हा ना, आणते ना सचिन, आणते ना. शक्तिमान दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. शक्तिमान दादा म्हणतायत, उम्मीद ऐसी हो जो ऐसी हो जो जीने को मजबूर करे, राह ऐसी हो जो चलने को मजबूर करे, महक कम न हो कभी अपनी दोस्ती की, दोस्ती ऐसी हो जो मिलने को मजबूर करे. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. जय भीम दादा म्हणतात, मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्ते का कोई तोल नहीं होता, लोग तो मिल जाते हैं हर मोड़ पर, लेकिन हर कोई आपकी तरह अनमोल नहीं होता. कल्पना जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. चक्रे प्रेमानंद हाय. बघा, चक्रे प्रेमानंद आलेत. कल्पना राधेशा. आदरणीय प्रेम दादा जय भीम. आदरणीय प्रेम दादाची मोठी मानस कन्या हाय करत आहे त्या याच्यावर. प्रेम दादा कोल्हापूर पर्यंत पोहोचल्या. कुमारी म्हणतात, प्रेम भैया प्रणाम. प्रेम भैया नाही आहे, भाची आहे.
कोमल आली.
नाही, कोमल नाही आली. ते आल्या होत्या मुंबईवाल्या भाच्या. ते लाईव्ह बंद झाला. कल्पना राधेश्याम राधेश्याम. चक्रे प्रेमानंद म्हणताय जय भीम, जय भीम.
बस ना चटई. देऊ काय? शामराव डोकोफोडे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. शामराव दादा म्हणतात, यह सफर दोस्ती का कभी खत्म न होगा, दोस्तों से प्यार कभी कम न होगा, दूर रहकर भी जब रहेंगी महक इसकी, हमें कभी बिछड़ने का नाम न होगा. आणि कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि तृप्ती चक्र तृप्ती म्हणते, भावापेक्षा चांगला कोणी भागीदार नाही आणि बहिणीपेक्षा चांगली कोणी शुभचिंतक नाही, म्हणून कुटुंबापेक्षा आयुष्यात कोणीच महत्त्वाचं नाही. आणि तृप्ती, कुटुंबापेक्षा मोठं कोणतंही धन नाही, वडिलांपेक्षा मोठा कोणी सल्लागार नाही, आईपेक्षा मोठा कोणतीही सावली नाही. आणि कल्पना, राधेश्याम राधेश्याम. गजानन खोटे दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. गजानन खोटे दादा म्हणतात, खुशी से दिल को आबाद करना और गम को दिल से आज़ाद करना, हमारी बस इतनी गुजारिश है कि दिन में हमें एक बार याद करना. आणि तृप्ती चक्रे म्हणतात, जर घरचे रोज सकाळी तुम्हाला उशिरापर्यंत झोपायला देत असतील तर ते तुमच्यावर प्रेम करतात असं नाही, तर त्यांनी तुम्हाला वाऱ्यावर सोडलंय. कल्पना म्हणते, आली बाई तृप्ती, आली आली. एक साडी फॉल करून आली तृप्ती. चक्रे प्रेमानंद, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि तृप्ती म्हणते, घरात एकत्र राहणे म्हणजे कुटुंब नाही, एकत्रित जगणं आणि सगळ्यांची पर्वा करणं याला कुटुंब म्हणतात. दत्ताभाऊ वाघमारे, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. दत्ताभाऊ म्हणतात, लोग कहते हैं जमीन पर किसी को खुदा नहीं मिलता, शायद उन लोगों को दोस्त कोई तुमसा नहीं मिलता. चक्रे प्रेमानंद, नमस्कार सर्वांना. आणि तृप्ती, जगातील कुठल्याही बाजारात जा, चांगले संस्कार कुठेही मिळणार नाहीत, कारण ती कुटुंबाकडून मिळणारी गोष्ट आहे. आणि तृप्ती तृप्ती म्हणते, नातं मजबूत करण्यासाठी एका छोटा नियम आहे, रोज काही चांगलं आठवा आणि वाईट विसरून जा. आणि कल्पना म्हणतात, सॉरी यार, सॉरी कशासाठी? आणि तृप्ती, या जगात आपली खरी ताकद आपलं कुटुंब आहे, जे आपल्याला आपल्याला आयुष्यात प्रत्येक परिस्थितीशी लढण्याची शक्ती देतं. कल्पना, ते सारखं सारखं मी टच टच करते ना, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र ते करायला गेली, डायरेक्ट कमेंट डिलीट झाली. नाही, मला नाही दिसली तुझी अजून डिलीट झालेली कमेंट. जिथं कमी तिथं आम्ही, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. जिथं कमी तिथं आम्ही म्हणतात, किस्मत वालों को ही मिलती है पनाह, किसी के दिल में यूं हर शख्स को तो जन्नत का पता नहीं मिलता. चक्रे प्रेमानंद, श्री गणेशाय नमः. आणि तृप्ती म्हणती, आपल्या कुटुंबाबाबत रोज विचार करा, फक्त जगाला दाखवण्यासाठी किंवा इतरांकडून कौतुक करून घेण्यासाठी नाही. तृप्ती, ज्या गोष्टी तुम्ही सहन करू शकत नाही त्या गोष्टी तुम्ही इतरांसोबत करू नका.
तृप्ती, लोकांचे रंग सरड्याप्रमाणे असतात, परिस्थितीनुसार स्वभाव बदलत राहतात. आणि अजिंक्य जोशी दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. अजिंक्य जोशी दादा म्हणतात, अपने साये से भी ज़्यादा यकीन है मुझे तुम पर, अंधेरे में तुम तो मिल जाते हो, साया नहीं मिलता. कल्पना, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तृप्ती, स्वार्थाने नाती तुटतात, त्यात थोडेसे प्रेम घातले तर ती नाती पुन्हा जोडली जातात. आणि कल्पना, राधेश्याम राधे.